निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुण्यात पुन्हा एका ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. पुण्यातील पोर्शे कार प्रकरणानंतर मद्यपान करून गाडी चालवून अपघात झाल्याची अनेक प्रकरणं समोर येत आहेत. अशातच पुणे शहरात एका धनदांडग्याच्या मुलानं भरधाव वेगात SUV car चालवून टेम्पोला जोरदार धडक दिली. कारच्या धडकेमध्ये टेम्पोचा ड्रायव्हर आणि क्लीनर गंभीर जखमी झालाय. या अपघाताचे धक्कादायक CCTV footage देखील आता समोर आलंय. या घटनेमुळे पुन्हा एकदा संताप व्यक्त करण्यात येतोय. पुण्यातील मांजरी मुंढवा रस्त्यावर झेड कॉर्नर येथे मंगळवारी पहाटे हा अपघात घडलाय. शरद पवार गटाचे नेते आणि माजी नगरसेवक बंडू गायकवाड यांचा मुलगा सौरभ गायकवाड यानं मद्यपान करून भरधाव वेगात SUVनं टेम्पोला धडक दिली. या अपघातात टेम्पोचा ड्रायव्हर आणि क्लीनरसह सौरभही जखमी झाल्याची माहिती आहे. महत्त्वाची बाब म्हणजे हा अपघात झाला तेव्हा सौरभ दारूच्या नशेत होता आणि तो रॉंग साईडनं गाडी चालवत होता. या अपघातामध्ये टेम्पोला इतक्या जोरात धडक दिली की त्याच्या गाडीच्या पुढच्या भागाचा चेंदामेंदा झालाय. या अपघातात टेम्पोचा चालक आणि क्लीनर दोघेही जखमी झाले. दोघांनाही गाडीतून बाहेर काढून रुग्णालयात नेण्यात आले. दोघांवरही सध्या उपचार सुरू आहेत. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.